हे कारण म्हणजे काम सुरू झाल्यापासून आम्ही ठेकेदाराला वारंवार सांगत होतो की इथं काम चालू असल्यामुळे हे जेव्हा एका लॉटचं काम सुरू होतं तर रस्ता जेव्हा बंद केला तर पाईप टाकण्याचं सांगत होतो, परंतु त्यांनी दिरंगाई केली, निष्काळजीपणा केला आणि इव्हन रिसेंटली काल परवासुद्धा आम्ही त्यांना सूचना दिल्या की इथे पाणी पडलं, नाल्याला पूर आल्यानंतर हे आमच्या शेतीचं अतोनात नुकसान करतो, तर त्यांना काहीच लक्ष दिलेलं नाही आहे आमच्या याच्याकडे.
वारंवार सांगत असतो. निष्काळजीपणे हां
आज आता माझी पेरणी होऊन पाहताय तुम्ही पाठीमागे पाणी पूर्ण माझं जवळजवळ पाच एकर क्षेत्र पाण्यानं वाहून गेलेलं आहे.
प्रभावित झालेले.
मी आता रिसेंटली त्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे ट्रिप गाळ टाकलेला होता आपल्या मे जून मे महिन्यामध्ये, मागच्याच महिन्यामध्ये.
आता हे जे नुकसान आपलं झालेलं आहे यामध्ये आपण नेमकं कोणाला दोषी धरता?
याला म्हणजे ठेकेदार आणि प्रशासनाला, कारण आता त्यांना अंगला पुढे एक केटीवेअर झालेला आहे की ते केटीवेअरची जरा उंची कमी करा, तर हे ढकलाढकल करताय.
ठेकेदार जबाबदार, प्रशासन.
हे म्हणजे हा त्याला सांगतो, तो त्याला सांगतो, कारवाई कोणीच करत नाही आणि जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही. त्याचे कोल्हापूर टाईप बंधारा जो झालेला आहे छोटा टाईपचा, तो जर त्याची उंची दोन तीन फुटांनी कमी केली तर ही नौबत आली नसती आणि याच्या पुढेही येणार नाही. जरी आज पूल झाला आणि त्यांनी तो के केटीवेअर हाईट कमी नाही केली तर ही समस्या वारंवार भेडसावत राहणार आहे.
साधारण किती दिवसापासून या ठिकाणी या पुलाचं बांधकाम चालू आहे?
यासाठी या याचा साधारणतः झालं दोन महिने झाले चालू आहे बांधकाम.
आता नेमकं आपलं जे आपलं नुकसान झालेलं आहे यामध्ये आपल्याला प्रशासनाकडून काय मागणी आहे?
हा प्रशासनाकडून आता आमचं जवळजवळ पाच ते दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे, घाट टाकलेला आहे आणि अजून पेरणीचं नुकसान झालेलं आहे.
याला जबाबदार
तर एवढी भरपाई मिळावी ही अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांचे हाल झालेले आहे. अक्षरशः मजूर, त्यांची मजुरी आज डुबलेली आहे. शेतकऱ्यांची पेरणीचा वेळ ही साध्य झाली नाही. इकडे बघू शकता, तिथं काही कोणते येण्या जाण्याचे काही मार्ग ठेवला नाही, पर्यायी व्यवस्था केली नाही. जी व्यवस्था केली त्याच्या खाली अगोदर पाईप टाकायला सांगितले, ते टाकले नाही.
या ठिकाणी काम चालू असताना जो पर्यायी मार्ग काढलेला होता त्या मार्गाचं व्यवस्थितरित्या त्यांनी काहीतरी सोल्युशन या ठिकाणी काढलेलं नव्हतं नव्हतं असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो, बरोबर आहे ना. वारंवार आम्ही त्यांना सांगितलं की इथं पाईप टाकला गेला पाहिजे होता, त्यांना का नाही डोळा केला त्या गोष्टीकडे?